बापरे सविता, तू आली काय? पोंगे पोंगे, मी म्हटलं की नाही शांताबाईने विचार केला म्हणून. शुभांगीताई. हा संगीताबाई, बरोबर आहे तुमचं. सविता बस बस सविता, बरं झालं आली सविता तू. काकू कुठे गेली मनीषा? बाळ कुठे गेलं? काय सांगू सविता, माया ना तो लयच लढून राहिला, राहूनच नाही राहिला तो. मनीष त्याले बाहेर घेऊन गेला, माया जवळ नाही राहून राहिला तो. शुभांगीताई आता काळजी करू नका, आता सविता आली ना घरी, सविता काही ना काही करीनच. सविता बोल ना तू, कशी काय आली तर? अरे हा सविता सांग ना तू, तू तर काही बोलूनच नाही राहिली. त्या सासूने पाठवलं ना ऑफिसा माझ्या घरी, शांताबाईने पाठवलं ना? हाव काकू, माझ्या सासूने पाठवलं. मीटिंग घ्या लागते म्हणे आपल्याला, मीटिंग घ्या म्हणे आणि रिंकूले तुमच्या घरी पाठवून देतो. जमलं संगीताबाई, पण घे तू गेली तर फायदा झाला का नाही संगीताबाई? मी म्हणू का नाही? सविता कधी आहे मग मीटिंग? दिवस ठेवला का त्या सासून? तुझ्या सासूला म्हणा तुम्ही मीटिंग मध्ये जे ठरवसाल ते सगळं मान्य करतो आम्ही. माया तो लय लावून राहिला व सविता. हो काकू, मी जाणू शकतो, मला बी दोन लेकरात, म्हणून मी आली काळजीनं. तुम्हाला फोन करतो मी, दिवस ठरवला की माझ्या सासून. हं? चला मग येऊ मी. नाही नाही सविता, तू जेवण करून जाय बे माझ्या घरून पुरणपोळीचं. सविता बरं झालं तू आली. चला काकू, मी आता बसत नाही, चहा घेत नाही, जेवण करत नाही, मला लय घाई आहे, चला येतो. संगीता, संगीताबाई लवकर फोन करून सांग मनीषले रिंकू येते म्हणून. थांब थांब, मीच त्याला बोलवून आणतो. शेजाऱ्यांच्या घरी चालला बसायले लेकराले घेऊन. आजकाल काय शेजारच्या बायका काय चांगल्या आहेत काय? शुभांगी ताई चल, मी काय करू थांबून, मी पण चालले घरी. चला आपण दोघी जणी चला. घे ना म्हणा रिंकूले टोले, आता माहित बी पाहू देत नाही कोणाले. मीटिंग सांगतो तर मले माझी सासू गोष्टी शिकवते आणि स्वतःच्या पोरीच्या आरती ते नाही समजत. मै बी सविता तू कुठे गेलती सविता? मी तर त्या घरून येऊन राहिली. बरं झालं काकू, मी पोराला शाळेत पोचून द्यायला गेली होती ना, आणि तिकडे मग मैत्रीण भेटली या, तिनं घरी नेलं, म्हणून मला वेळ झाला. सविता पाहि ना कशी आहे आमची मैत्रीण सविता, सगळा धिंगाणा करून राहिली. पाहिशीन तर सुनेने टेकू देऊन राहिली. आता राजासोबत असं केलं त्या दिवशी, काही ढंगाची नाही बरोबर. आणि तुला सांगतो सविता, तिच्यासंग जास्त संबंध बी नको ठेवतो. माहिती आहे काकू मला, मी नाही नांदे लागत. चल सविता येतो मी, लय वेळ बसली मी त्या घरी. ठीक आहे काकू.
बबली म्हणे ना, आई किती वेळच्या गेल्या तर गेलेच गेल्या, अजून नाही घरी आले. सविता थांब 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 सविता. अरे बापरे, सुषमा काकूला माहित पडलं काय मी गेलते रिंकूच्या घरी म्हणून. देवा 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 देवा. सविता काय झालं सविता, कोण सुस्त पडली तू? नाही नाही काकू, पैदल चालली ना, पाय नाही दुखत काय? बरं तुम्ही कोण वापस आले? काय म्हणत होत्या काकू? सविता बबली म्हणे मला ट्युशनचे पैसे सांगा म्हणे, सविता ताईले भेटले की दोन दिवसांनी एक परी. आणि बबलीने सांगितलं दोघे भाऊजी म्हणे ट्युशनची फी आणजा म्हणे. ठीक आहे काकू, सांगतो मी राजाजीले. ठीक आहे सविता, चल येतो मी. काय होय, सविता गेली तर गेलीच गेली, इतका वेळ अजून पत्ता नाही सविताचा. माझ्या स्वयंपाकही झाला, चिंतेच्या बाबाचं जेवण बी झालं. जाऊ दे, भेटलं असेल रस्त्यात कोणी, बसले असेल बोलत. थांबतो मी जेवण करायची, तोपर्यंत रिंकू येते. आता फोनही नाही आला रिंकूच्या सासूचा दोन दिवसापासून. संगीता गेली, जाऊ दे, मीच काय वाटतो, तिची गरज नाही पडली तर मला कुठची गरज पडली. शांताबाई आहे काय घरी? शांताबाई हो हो आली आली. कोण होय हो? चल, आई घरी नाही, मनीषा घरी नाही, शिवानी ताई बी घरी नाही आहे. लवकर लवकर स्वयंपाक बनवतो. सर्वजण मार्केटवरून आले की सगळे मी ताट वाढून देतो जेवण करायसाठी. आईच्या आवडीची भाजी करतो, शिवानी ताईच्या आवडीची भाजी करतो. दोघे जणी मायले की खुश होऊन जातील. मनीषा आहे का घरी? मनीषा, अरे सविता ताई आली का? सविता ताई, हा सविता ताई आली वाटते. बापरे, खूप दिवसानं घर दिसलं सविता ताईले माझं. आता सविता ताई आली, तिले बी जेवण करायला मी पाठवतच नाही घरी आता. तशी काही येतच नाही ते, आणि माझ्या घरी जेवण करून जातही नाही. बापरे, सविता ताई किती दिवसांनी आली ते माझ्या घरी. वा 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 सविता ताई, तुला माहितच नाही आज मी किती खुश झाली तुला माझ्या घरी पाहून. मनीषा म्हणून तर आली मी खूप दिवसानं. चला म्हटलं आज मनीषाच्याच घरी जावा, आज खूप मन झालं. मनीषा कशी आहेस तू? सविता ताई मी खूप चांगली आहे, तू कशी आहेस? ओवी ओजस ते कसे आहेत? मनीषा शाळेत नेऊन घातलं मी ओवी ओजसले, ते पण मग रावले नाही गेलं माझ्यानं. म्हटलं चल आज खूप आठवण आली मनीषाची, मनीषाच्याच घरी जाऊ म्हटलं आपण. झालं सविता ताई, तू तर कधीच येत नाहीस, किती आठवण येते मला तुझी. आता आता तुला जेवण केल्याशिवाय मी जाऊ देत नाही. मस्त आता आपण दोघी बहिणी चहा घेऊ, नाश्ता करू, मग स्वयंपाक करतो मी मस्त, आणि जेवण करू नंतर जातो तू आता. नाही तर असं कर, मी भाऊजीले पण घरीच बोलून घेतो माझ्या. नाही नाही मनीषा, तुझ्या भाऊजीले नको बोलू मनीषा.
ते बाहेर गावले जायलात. काहून सविता ताई, भाऊजीचं नाव काढलं की तू इकडं जायला तिकडं जायला, मागे पण तू असंच म्हटलं होतं. सविता ताई येऊ दे ना त्याले पण, त्याले खुशी वाटते आपल्या साडीच्या घरी जेवण करायची. मी फोन करतो. नाही नाही मनीषा, तू त्याले बोलू नको आता. मग त्याले बोलायला तू मला घेऊन जातील. मग माझी इच्छा असली तुझ्या घरी जेवण करायची, राहिलं मग. नाही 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 असं असेल तर नको जाऊ मग सविता ताई, मी बोलवत बी नाही त्याले. चल घरात चल, मस्त आपण गप्पा गोष्टी करू सविता ताई. थांब थांब, पहिले चहा बनवतो मी. कांदा पोहे बनवू मनीषा? साधा बेसन पोळी बनव. आज माझी इच्छा आहे तुझ्या घरी जेवण करून जायची जायचं मनीषा. चल आणि करू लागतो तुले, मस्त बेसन पोळी करू आपण. ठीक आहे सविता ताई, पहिले चहा घेऊ. सविता ताई, कोणाचा फोन आहे? आता फोन नको उचलू. नाही नाही मनीषा, थांबतो. हॅलो, हा बोला बोला आई. घातलं ना मी ओई ओज असले मी शाळेत. सविता आली नाही अजून तू? मग रिंकू आली घरी. आता म्हटलं ताटं करतो, तूही नाही आली. तू कुठे आहे सविता? आई मी मनीषाच्या घरी आली. आई मला खूप आठवण आली ती मनीषाची. म्हटलं चला आपण मनीषाच्या घरी जाऊ. मनीषाच्या घरी आली, मनीषा मला येऊ देऊन नाही राहिली. जेवण करून जाई म्हणते, स्वयंपाक बनवतो बेसन पोळ्या. ठीक आहे सविता, ये जेवण करून ये मग. ठीक आहे, ठेवा. सविता ताई, कोणाचा होता फोन? माझ्या सासूचा होता ना. चल मनीषा, स्वयंपाक बनवू आपण मस्त बेसन पोळ्या जेवण करू. हा चला मग मंडळी, तुम्ही पण या मनीषाच्या घरी जेवण करायसाठी बेसन पोळी लोणचं. हं? चला मग स्वयंपाक बनवतो मी. कमेंट करून नक्की सांगा कोणा कोणाला जेवण करायला यायचंय बरं. व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा. आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला आपण भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.